ज्या समूहाचा प्रजनन दर 2.1 टक्क्याच्या खाली येतो तो समूह कालांतराने नष्ट होतो असं वक्तव्य सरसंघचालक mohan bhagwat यांनी केलेलं आहे. ऐकूया mohan bhagwat यांनी काय म्हटलेलं आहे.
त्याचा उल्लेख झाला, जनसंख्या कमी होते, फार चिंता आहे, चिंतेचा विषय आहे. याचं कारण हे शास्त्र, लोकसंख्या शास्त्र जे आधुनिक ते असं सांगतं की 2.1च्या खाली जायला लागलो तर तो समाजच नष्ट होतो, पृथ्वीच्या पाठीवर तो राहत नाही. कोणी त्याला मारेल असं नाही, तो काही नसलं संकट तरी तो समाज नष्ट होतो, पुढे चालत नाही. अनेक भाषा अशा नष्ट झाल्या, अनेक समाज असे नष्ट झाले. 2.1च्या खाली येता कामा नये. आपल्या देशाची जनसंख्या नीती 1998 वगैरे मध्ये ठरली का 2002 मध्ये ठरली, साल माहित नाही मला, पण त्याच्यातही असं सांगतात की 2.1च्या खाली नको. 2.1 म्हणजे 0.1 तर माणूस जन्मत नाही ना कधी, तो 2 पेक्षा जास्ती पाहिजे, म्हणजे 3 पाहिजे कमीत कमी, असं शास्त्र सांगतं. पण ही संख्या ही याकरता महत्वाची आहे की टिकलं पाहिजे की नाही, टिकलं पाहिजे असं आपल्याला सगळ्यांना वाटतं, कारण ते आपलं आहे. ते किती चांगलं आहे वाईट आहे हे मूल्यांकन नंतर असतं, ते आपलं आहे. आपण कुटुंबात हेच शिकतो ना, निरनिराळे प्रकार असतात व्यक्तींच्या कुटुंबात. 4 भाऊ असले, 3 भाऊ असले, 2 भाऊ असले, एक दुसऱ्यासारखा नसतो, स्वभावही कधी कधी अलग असतात, एकमेकांना पटेलच असं नाही आहे, पण तरी आपलेपणा असतो. अरे मग तो असा वागतो तो तू काही झालं तरी भाऊ आहे ना माझा.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांच्या म्हणण्यानुसार एखाद्या समूहाचा प्रजनन दर जर 2.1 टक्क्याच्या खाली आला तर तो समूह पृथ्वी तलावरून नष्ट होतो, अशी अनेक उदाहरणं आहेत असं mohan bhagwat यांचं म्हणणं आहे. अशाच काही भाषाही नष्ट झाल्या, काही संस्कृती नष्ट झाल्या. हिंदूंना हा धोका आता सतावतो आहे असं mohan bhagwat यांचं म्हणणं आहे आणि म्हणूनच प्रत्येक हिंदूने आता किमान 3 मुलं जन्माला घालणं गरजेचं आहे असं देखील mohan bhagwat यांनी म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीने एक अहवाल सध्या सादर केलेला आहे आणि या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की हिंदूंची लोकसंख्या ही 7.8 टक्क्यांनी घटलेली आहे मागच्या 1950 ते 2015 या कालखंडादरम्यान. 1950 आणि 2015 या कालखंडाचा अभ्यास या पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार समितीने केलेला आहे आणि या अभ्यासाचा अहवाल सादर करत असताना त्यांनी याच्यामध्ये एक निष्कर्ष काढलेला आहे की या कालखंडामध्ये हिंदूंची लोकसंख्या ही 7.6 टक्क्यांनी घटलेली आहे. अर्थातच हिंदूंचा प्रजनन दर कमी झालेला आहे आणि म्हणूनच याची चिंता व्यक्त करत असताना सरसंघचालक mohan bhagwat यांनी असं म्हटलेलं आहे की आपला जर प्रजनन दर 2.1 टक्क्याच्या खाली आला तर कालांतराने आपली संस्कृती नष्ट होईल आणि आपल्या संस्कृतीची सध्या जगाला गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि याच्यावरून एक वेगळंच वादंग सध्या उमटलेलं आहे. याच्यामध्ये या अहवालामध्ये पुढे असंही म्हटलेलं आहे की मुस्लिमांची संख्या याच दरम्यान 43.15% वाढलेली आहे, ख्रिश्चनांची लोकसंख्या याच दरम्यान 5.38% वाढलेली आहे, तर शिखांची लोकसंख्या याच दरम्यान 6.58% वाढलेली आहे. तर या अहवालामध्ये बौद्धांची लोकसंख्या देखील वाढल्याचं म्हटलेलं आहे. परंतु ही जी संख्या वाढलेली आहे ही संख्या हिंदू व्यतिरिक्त जे काही समूह आहेत त्यांची वाढलेली आहे. आणि म्हणूनच mohan bhagwat यांना अशी भीती वाटते की येणाऱ्या कालखंडामध्ये आपली जी संस्कृती आहे, आपली जी लोकसंख्या आहे किंवा आपला जो समूह आहे हा समूह लोप पावण्याची शक्यता आहे. आणि म्हणूनच हा जो अहवाल आहे हा अहवाल पुन्हा एकदा चर्चेला आलेला आहे. मुळात आपल्याला जर याचं स्पष्टीकरणच स्पष्टपणानं जाणून घ्यायचं असेल किंवा खरोखरच लोकसंख्या जर घटलेली आहे हे जर जाणून घ्यायचं असेल तर जातीनिहाय जनगणना होणं तितकंच गरजेचं आहे. परंतु त्याचे मात्र आग्रह कोणीही धरत नाही किंवा भारतीय जनता पार्टी असेल किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचा आग्रह धरत नाही. परंतु आता 7.8% लोकसंख्या घटलेली आहे असं देखील म्हटलं जाते. या अहवालाचं शीर्षक जर तुम्ही बघितलं तर या अहवालाचं शीर्षक आहे की धार्मिक अल्पसंख्याकाचा सहभाग एक देशव्यापी अभ्यास असे अहवालाचं शीर्षक आहे. परंतु या अहवालामध्ये पाकिस्तानची लोकसंख्या आणि त्याच्यामध्ये वाढलेला प्रजनन दर, बांगलादेशची लोकसंख्या आणि तिथला प्रजनन दर, श्रीलंकेची लोकसंख्या आणि तिथला प्रजनन दर याच्यावर देखील भाष्य करण्यात आलेलं आहे. खरं तर हा अहवाल देशव्यापी होता. देशातल्या अंतर्गत गोष्टींच्या संदर्भामध्ये किंवा जी लोकसंख्या देशाची आहे त्याच्यावरती अभ्यास करणं गरजेचं होतं. परंतु या अभ्यासामध्ये इतर देशांचा देखील अभ्यास केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून या अहवालाचं शीर्षक जरी वेगळं असलं तरी याच्यामध्ये चिंतेची बाब त्यांनी ही दाखवलेली आहे की हिंदूंची लोकसंख्या ही 7.8% घटलेली आहे. आणि म्हणूनच सरसंघचालक mohan bhagwat यांनी प्रत्येकाने आता 3 अपत्य जन्माला घातली पाहिजेत असं म्हटलेलं आहे. दुसरीकडे याच्यावरती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये टीकाही होते आहे. परंतु हा जर इतका खरोखरच सिरियस इश्यू असेल तर याच्यावरती देखील हिंदूंनी विचार करणं तितकंच गरजेचं आहे. परंतु हे जर स्पष्टपणानं जाणून घ्यायचं असेल तर भारतातल्या हिंदूंनी जातीनिहाय जनगणनेचा अहवाल सादर करणं देखील गरजेचं आहे किंवा जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे याचा अट्टहास देखील करणं, आग्रह धरणं गरजेचं आहे. कारण कोणत्या जाती स्वतःला हिंदू म्हणतात आणि कोणत्या जाती स्वतःला हिंदू आता म्हणत नाहीत याचा देखील अभ्यास होणं गरजेचं आहे. कारण आदिवासी जातींमध्ये अनेक अशा जाती आहेत ज्या स्वतःला हिंदू समजत नाही आहेत, परंतु त्याचा देखील अहवाल समोर येणं गरजेचं आहे. याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिहिलेशन ऑफ कास्टमध्ये केलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुद्दामहून 1946 साली लिहिलेल्या शूद्रपूर्वी कोण होते या ग्रंथामध्ये देखील जातीनिहाय जनगणनेची मागणी केलेली आहे. त्याचं कारणच असं आहे की आपल्या समूहाची लोकसंख्या किती आहे हे प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे आणि त्याचं प्रतिनिधित्व किती आहे हे देखील माहीत असणं गरजेचं आहे. आणि कोणत्या जातीच्या प्रजनना दरामध्ये घट झालेली आहे आणि कोणत्या जातीच्या प्रजनन दरामध्ये वाढ झालेली आहे हे देखील त्यावरून लक्षात येईल. आणि म्हणूनच येणारी जी काही जातनिहाय जनगणना आहे ती जनगणना जातनिहाय झाली पाहिजे असा आग्रह आता हिंदूंनी धरला पाहिजे, कारण त्यांना त्यांचा आकडा स्पष्टपणाने जाणून घेतला पाहिजे. ही आकडेवारी जी काढलेली आहे ही आकडेवारी जातीनिहाय जनगणना नसल्यामुळे स्पष्ट नाही आहे. फक्त याच्यामध्ये धार्मिक अल्पसंख्याकांचा अभ्यास करण्यासाठी या समितीने काम केलेलं आहे. आणि म्हणूनच जर धार्मिक अल्पसंख्याकांचा अभ्यास करायचा होता तर मग हिंदूंच्या लोकसंख्येवरती यामध्ये प्रभावीपणाने का भाष्य करण्यात आलेलं आहे असा देखील प्रश्न आहे. कारण विषय वेगळा आहे आणि मांडलं गेले वेगळं, आणि त्याच्यामुळं याला जर खोलात जाऊन जाणून घ्यायचं असेल तर जातीनिहाय जनगणनेचा आग्रह आता हिंदूंनी धरणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं या अहवालाबद्दल आणि 7.8% घटलेल्या हिंदूंच्या लोकसंख्येबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तेच थांबूया. धन्यवाद.